नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपलं Mahiti Station यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, pik vima yojana दोन हजार तेवीसमधील विम्याची रक्कम शेतकरी बांधवांना आता लवकरच त्यांच्या बँक खात्यामध्ये मिळणार आहे व त्या संदर्भातील एक मोठी खुशखबर आता समोर आली आहे. यापूर्वी काही शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम पीक विम्याची रक्कम ही वितरित करण्यात आली होती, परंतु आता लवकरच पंच्याहत्तर टक्के उर्वरित रक्कम ही शेतकरी बांधवांच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे व किती रक्कम शेतकऱ्यांना मिळणार आहे, तसेच यासाठी कोणते शेतकरी पात्र असणार आहेत या संदर्भातील सविस्तर माहिती देखील आपण सदरील व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी व्हिडिओ संपूर्ण बघा व चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, kharip pik vima दोन हजार तेवीसमधील पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर अगोदरच जमा करण्यात आलेला आहे व आता लवकरच पंच्याहत्तर टक्के रक्कम जमा करण्यात येणार असल्याची मोठी माहिती समोर येत आहे. त्यामध्ये शेतकऱ्यांना आता नुकसान भरपाई मिळण्यासाठी पंतप्रधान पीक विमा योजनेच्या निकषात केंद्र सरकारने मोठे बदल केले आहे. त्यामुळे kharip pik vima दोन हजार तेवीसमधील दोन कोटी शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे. कृषी विभागातील शेतकऱ्यांनी असे सांगितले आहे की गेल्या खरीप हंगामामध्ये एक कोटी सत्तर लाख शेतकऱ्यांनी पीक विमा भरला होता. त्यामुळे योजनेत सहभागी झालेल्या नऊ विमा कंपन्यांना आठ हजार कोटीचा विमा हप्ता मिळणार आहे. या सदरील नऊ विमा कंपन्यांनी राज्यातील शेतकऱ्यांच्या पिकाची तब्बल चोपन्न हजार कोटी रुपयांचे विमा संरक्षण देखील काढलेले आहे. खरीप दोन हजार तेवीस हंगामामध्ये विमा भरलेल्या काही शेतकऱ्यांना अद्यापही विमा भरपाई त्यांच्या खात्यावर जमा झालेली नाही. अशातच केंद्र सरकारने विमा धोरणामध्ये मोठे बदल केले आहेत. केंद्र शासनाने विमा योजनेच्या निकषात बदल करताच कंपन्या सक्रिय झाल्या आहेत. नवे नियम किचकट असले तरी शेतकऱ्यांच्याच फायद्याचे आहेत. या नियमानुसारच शेतकऱ्यांना भरपाई देण्याचे आदेश केंद्र सरकारने दिले आहेत. त्यानुसारच विमा दावे अंतिम होतील व केंद्राच्या मंजुरीनंतर भरपाईची रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येईल. तर शेतकरी मित्रांनो, नव्या निकषानुसार आता मंजूर झालेली भरपाई रक्कम शेतकऱ्यांच्या आधार संलग्न असलेल्या खात्यामध्ये जमा केली जात आहे. मागील तपशीलसुद्धा शेतकऱ्यांना दिसत असल्यामुळे खोटी माहिती देत कोणाच्या बँक खात्यात आपली रक्कम वळवली गेली का याची माहिती तत्काळ शेतकऱ्यांना दिसणार आहे. तर मित्रांनो, सदरील व्हिडिओमधून अतिशय महत्त्वपूर्ण अशी अपडेट आपण पाहिली. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेटसाठी आपल्या Mahiti Station यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.